प्रजासत्ताक दिनानिमित्त तारापूर ग्रामपंचायतीची ग्रामसभा अत्यंत उत्साहात संपन्न. ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत ग्रामस्थ, महिला, तरुणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती. नवापूर तालुक्यातील तारापूर ग्रामपंचायतीनं आदर्श पायंडा पाडलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून गावातील ग्रामसभा घेतलेली होती. अत्यंत उत्साहानं तारापूर ग्रामपंचायतीची ग्रामसभा संपन्न झाली. ग्रामपंचायत सचिव अनिल गावित यांनी ग्रामसभेचे अध्यक्ष तथा लोकनियुक्त सरपंच सौ शीलाताई गिरीश वळवी यांच्या अनुमोदनानं तारापूर ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत बारा विषय मांडले. त्यात पहिला विषय मागील सभेचं प्रोसिडिंग वाचन करण्यात आलं होतं. दोन, मागील महिन्यात झालेल्या जमा खर्चास मंजुरी देणं, जन्ममृत्यू, उपजत मृत्यू, विवाह नोंदणीस मान्यता देणं, झाले आलेले परिपत्रक व अर्जाचं वाचन करून त्यावर चर्चा करणं, सन दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस शबरी आवास आलेल्या फाईल संबंधित वाचन करणं, विकसित भारत जय श्रीराम योजनांबाबत चर्चा करणं, पंधराव्या वित्त आयोग विकास कामं निवड करणं, जिल्हा परिषद शाळा रंगरंगोटी ते अंगणवाडी ग्रामपंचायत कार्यालय सुसज्ज करणं, सोळावा वित्त आयोग विकास कामं निवड करणं, घरपट्टी पाणीपट्टी शंभर टक्के वसूल करणं, मोबिलायझरबाबत ग्रामसभेत चर्चा करणं, विकसित भारत जय श्रीराम योजनेअंतर्गत आराखडा तयार करणं आदी बारा विषयांवर उपस्थित अध्यक्ष तथा लोकनियुक्त सरपंच यांच्या परवानगीनं सदस्य व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत चर्चा करण्यात आली होती. तारापूर ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी सरपंच महोदय, ग्रामसेवक यांच्यासमोर विविध प्रश्न, अडचणी, व्यक्ती सर्वसमावेशक विषय, गावाचा विकासाचा प्रश्न मांडलेले होते. त्या प्रश्नांना ग्रामपंचायत सचिव अनिल गावित, सरपंच महोदया सौ शीलाताई गावित, ग्रामपंचायत सदस्य गिरीश वळवी यांनी ग्रामसभेत समर्पक उत्तर देताना दिसत होते. यावेळी तारापूर ग्रामपंचायतीचे सरपंच गिरीश वळवी, ग्रामसेवक अनिल गावित, पोलीस पाटील विवेक वळवी यांनी मनोगत व्यक्त केलं होतं. ग्रामसभेत लोकनियुक्त सरपंच सौ शीलाताई गिरीश वळवी, ग्रामपंचायत सदस्य गिरीश जयंत वळवी, ग्रामपंचायत सदस्य संजय राजू नाईक, ग्रामपंचायत सदस्य सौ उमावती वसंत वळवी, पोलीस पाटील विवेक रेंजा वळवी, माजी सरपंच करणसिंग विरजी नाईक, ग्रामसेवक अनिल दत्तू गावित, अंगणवाडी सेविका सौ सुमिता अर्जुन वळवी, अंगणवाडी सेविका सौ अनिता विकास वळवी आदींसह तारापूर गावातील महिला भगिनी तसेच गावातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, युवक यांची उपस्थिती लक्षणीय होती.
ग्रामपंचायत सदस्य तारापूर. तर सव्वीस एक दोन हजार सव्वीस रोजी सव्वा दहा वाजता तारापूर ग्रामपंचायत येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली. त्या ग्रामपंचायतमध्ये अजेंडावर जे विषय होते ते करमपूर्ण असल्याने ते लोकांनी, जनतेने मान्यता दिलेली आहे. तसंच जिल्हा परिषद शाळा रंगरंगोटी, अंगणवाडी ग्रामपंचायत कार्यालय सुसज्ज करणे, घरपट्टी पाणीपट्टी शंभर टक्के वसुली करणे, विकसित भारत जय श्रीराम योजनाबद्दल चर्चा करणे, तसेच बावीस तेवीस तेवीस चोवीस या वर्षात सबरी घरकुल योजना अंतर्गत आलेल्या फायली संदर्भात चर्चा केली. तसेच अजेंडावर विषय नसताना देखील विना हेल्मेट गाडी चालवणे किंवा याचा दुष्परिणाम होतो असं एक सदस्य म्हणून गावातील जनतेला एक समजूत दिली. ती समजूत गावांनी मान्य केली. तसेच रोहयो संदर्भात पण लोकांशी चर्चा केली व ड यादी संदर्भात पण चर्चा केली, सबरी घरकुल अंतर्गत पण चर्चा केली आणि गावातील जनतेने चांगला प्रतिसाद दिला व ग्रामसभा शांततेत झाली. एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून माझे लोकांनी दोन शब्द ऐकून घेतले आणि सरपंच अध्यक्षानुसार ग्रामसभा संपली असं जाहीर केलं.
आयोग हा या आर्थिक वर्षात एप्रिलपर्यंत संपणार आहे. तर एप्रिलपासून सोळावा वित्त आयोग पाच वर्षाकरता तो स्टार्ट होणार, त्याचा कृती आराखडा तयार करणे म्हणजे कोणते कामे निवडायचे आहे ते आपल्याला या ग्रामसभेमधून तुमच्या सोळा वित्तासाठी येणारा निधी जो येईल पाच लाख, दहा लाख, वीस लाख जो येईल त्याचा विकास कामे कृती आराखडा बनवून ठेवणे आवश्यक असते. त्या कृती आरा आराखड्यानुसार तुमचे कामे केले जाते. अंगणवाडी बांधणे असणे, आपण तीन पत्रे बसवले असे, अजून गटारी असतील, काही जे जे विकास कामे आहे ते कर घेता येईल. तर तुम्ही आम्हाला कामे सुचवू शकता. ज्या निकषमध्ये बसेल ते आम्ही बसू कृती आराखडा, पण ग्रामसभेमधून आम्हाला ते कामे निवडून घ्यायचे आहे.
पाटील साहेब.
सव्वीस एक दोन दोन हजार सव्वीस रोजी आज तारापूर ग्रामपंचायतीत ग्रामसभा झाली. ग्रामसभेत सगळे ग्रामस्थ उपस्थिती होते, ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थिती होते आणि ग्रामसभा शांततेत पार पाडली. ग्रामसभेत अनेक विषय घेतले, त्या विषयावर चर्चा झाली, लोकांनी प्रतिसाद दिला आणि गावात मी पोलीस पाटील या नात्याने गावात मी ग्रामसभेत हेल्मेट आणि लहान मुले बाईक चालवतात त्या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच या ठिकाणी प्रत्येक ग्रामस्थांनी उपस्थिती चांगली दिल्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद मानले. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.